एक लक्षात घ्या, ही माझी तक्रार आहे. ही तक्रार मी काल राज्य निवडणूक आयोगाला पाठवलेली आहे आणि या तक्रारीच्या अनुषंगानं त्यांनी त्यांची प्रेस कॉन्फरन्स घेत असताना, खरं म्हणजे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडण्याच्या ऐवजी त्यांनी निवडणूक आयोगाकडे सदर प्रश्न जर मांडला असता तर एखाद वेळेला वेगळं काही घडलं असतं, परंतु त्यांनी तसं न करता ते थेट प्रेस कॉन्फरन्सद्वारे त्या ठिकाणी मांडलं आणि माझ्यावर आरोप केला की 8342 मुस्लिम समुदायाची मते ही दुबार माझ्या मतदारसंघात बनवण्यात आली आणि ती वापरली गेली विधानसभेच्या. खरं पाहिलं तर त्यांनी हा मुद्दा काढण्याचा काही विषय नव्हता, कारण 8342 मतं जरी मायनस केली तरी मी काही त्या ठिकाणी पराभूत होत नव्हतो. दुसरी बाब अशी आहे की तुम्ही एखाद्या समुदायाचं किंवा एखाद्या धर्माचं नाव या ठिकाणी घेऊन जर या ठिकाणी अशा प्रकारचा आरोप करत असाल तर मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं भारतीय संविधान याचा समर्थक आहे आणि त्या अनुषंगानं देशामध्ये देशाचं राज्य चालतं, सरकार चालत असते, निवडणुका होत असतात. त्यामुळं त्यांनी एक प्रकारे या ठिकाणी धार्मिक तुष्टीकरण करण्याचाच प्रयत्न या ठिकाणी केल्याचा मी थेट आरोप त्यांच्यावर केलेला आहे. खरं पाहिलं तर संविधानाच्या अनुषंगानं या देशामध्ये कोणत्याही प्रकारचं मुस्लिम मत, हिंदू मत, दलित मत किंवा बौद्ध मत किंवा ओबीसी मत असं नसते, तर ते नागरिकांचं, या देशातल्या आम जनतेचं मत असते. वन वोट वन व्हॅल्यू असं त्याला म्हटलं गेलं आहे आणि त्या अनुषंगानं मतदार नोंदणीची प्रक्रिया ही भारतातली सर्वोच्च संस्था निवडणूक आयोग ही करत असते आणि तो काही एखादा आमदाराचा विषय नाही, खासदाराचा नाही किंवा कुणाचा विषय आहे नाही, कारण मतदार नोंदणी आमच्या हातात नसतेच. याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर हे दुबार मतदार निर्माण करण्याचं कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात देशामध्ये वाढीस लागला आहे. आणि आपणास आठवत असेल की मागील विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मी सातत्यानं प्रचारात म्हणत होतो की माझ्या मतदारसंघात 10,000 मतं ही यांनी बाद केलेली आहेत, रद्द केलेली आहेत आणि 20,000 नवीन मतदार या ठिकाणी घालण्यात आलेले आहेत. माझं स्पष्टच मत त्यावेळेला होतं आणि त्यामुळं हे मला काही नवीन नाही की यांनी ही माहिती नाही, परंतु एक मात्र मान्य करावं लागेल की आशिष शेलारांनी वोट चोरीची कबुलीच या ठिकाणी दिलेली आहे, जे आमचे नेते श्री राहुल गांधी सातत्यानं देशामध्ये लोकांना सांगत आहेत. आता विषय उरला की या सगळ्या घटनाक्रमाची तक्रार मी राज्य निवडणूक आयोगाकडे जी केलेली आहे, माझ्या मतानुसार भारतीय संहिता जी आहे 2023ची, त्या अनुषंगानं अशा प्रकारचं तुष्टीकरण करणारं वक्तव्य हे योग्य ठरत नाही, नियमाला धरून ठरत नाही. दुसरं असं की ललिता कुमारीचा एक निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, त्या निर्णयानुसार सुद्धा तो या ठिकाणी बसत नाही. त्यामुळं या ठिकाणी एखाद्या धर्माला पकडून, म्हणजे त्यांनी मुस्लिम समुदायाचं नाव घेतलं, म्हणजे इस्लामचं नाव घेतलं. इस्लाममध्ये जिहादचा अर्थ एफर्ट्स असतो, प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नातनं चांगलं काय घडू शकतं हे मांडण्याचं त्या इस्लामच्या त्या शब्दामध्ये असताना तुम्ही त्याला वेगळं असं नाव देऊन धर्माच्या नावावर जे तंटे पसरवण्याचं काम चाललं आहे त्याला आम्ही खपवून घेणार नाही. कारण भारतीय संविधानामध्ये सर्व धर्म समभाव, लिबर्टी, इक्वॅलिटी आणि फ्रॅटर्निटी मांडलेला आहे.
राऊत साहेब, तुम्ही ही सगळी तक्रार निवडणूक आयोगाला केलेला आहे. एका बाजूने तुमचा आरोप आहे की निवडणूक आयोग निष्पक्ष काम करत नाही, या भाजपचा हस्तक आहे. अशा वेळी तुम्हाला वाटतं तुमच्या तक्रारीवर निवडणूक आयोग काही कारवाई करेल?
मला निवडणूक आयोगावर अजिबात विश्वास नाही, हे मलाच असं आहे अशातला भाग नाही, तर देशामध्ये सर्वसामान्य नागरिक या विरुद्ध आंदोलन करतायत, ओरडतायत की निवडणूक आयोग हे सरकारचं बाहुलं बनलेलं आहे आणि केवळ जनताच ओरडत आहे अशातला भाग नाही. या देशाच्या केंद्रीय मंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांचे आदरणीय पती यांनी सुद्धा या संबंधी भाष्य केलेलं आहे. काल परवा अनेक नेत्यांनी महाराष्ट्रातल्या अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे. एकंदरीत निवडणूक आयोगावर कुणाचा विश्वास नाही, परंतु मी लोकशाहीला मानतो, मी भारतीय संविधानाला मानतो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानतो. जय भीमचा मी कार्यकर्ता असताना निश्चितपणे शासनाकडे किंवा संबंधित विभागाकडे तक्रार करणं आणि विचारणा करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो, म्हणून निवडणूक आयोगाला मी हे पत्र लिहिलेलं आहे.
तुम्ही या सगळ्या संदर्भात पोलिसांकडे तक्रार करणार आहे, कारण तुम्ही BMS चा उल्लेख केलेला आहे तुमच्या बाजूने.
मी 12 वाजता, 12 ते 1च्या दरम्यान जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मी राहत असल्यामुळं त्या ठिकाणी जाऊन या संबंधीची रीतसर तक्रार करणार आहे.
तुम्ही पोलिसात तक्रार करताय, पोलिसांकडे काय मागणी करताय तुम्ही तक्रारीत?
हेच मी नियमाच्या अनुषंगानं, नियमामध्ये जे काही दिलेलं आहे त्या नियमाच्या अनुषंगानं श्री आशिष शेलार माननीय मंत्री महोदय यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. सुप्रीम कोर्टाने ललिता कुमारीच्या प्रकरणामध्ये जो निर्णय दिला त्या निर्णयानुसार त्यांना शिक्षा जी काही नियमांतर्गत आहे ती दिली जाऊ शकते. या संबंधी पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी अशी माझी मागणी राहणार आहे.
आशिष शेलारांवर या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल व्हावा. तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहेत, तुम्ही सांगू शकाल का की कुठल्या कलमान्वये हा गुन्हा असू शकतो?
मी कायद्याचा अभ्यासक जरी असलो परंतु मी कायदेतज्ञ नाही, पण माझे मित्र आदरणीय आशिष शेलारजी हे मात्र कायदे पंडित आहेत, ॲडव्होकेट आहेत, त्यांना नियम चांगल्या पद्धतीने माहीत आहेत आणि ते नियम समजतात. त्यामुळं त्या विषयावरती त्यांनी बोललेलं जास्त बरं असं मला आवडेल.